अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि राज हंचनाळे यांची मध्यवर्ती भूमिका असलेल्या प्रेमाची गोष्ट मालिकेने कमी वेळात प्रेक्षकांचं मनं जिंकली आहे. ही मालिका आता घराघरात पोचली असून मालिकेतील पात्रांना प्रेक्षकांनी आपलंसं केलं आहे. मुक्ता सागर, सई, माधवी गोखले, इंद्रा कोळी, लक्की मिहीर, मिहिका या सर्वांनी प्रेक्षकांच्या मनात अटळ स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. सध्या प्रेमाची गोष्ट मालिका चांगलीच चर्चेत आली आहे. कारण म्हणजे मुक्ता सागरचा लग्न सोहळा. सईच्या प्रेमाखातर लग्नासाठी तयार झालेले मुक्ता सागर लवकरच आयुष्यात नव्या प्रवासाला सुरुवात करणार आहेत. दोघांचा पारंपरिक पद्धतीत लग्न सोहळा सुरू आहे. मेहंदी पार पडली असून लवकरच संगीत, हळद, सप्तपदी असा समारंभपूर्वक लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे. मुक्ता सागरच्या लग्न सोहळ्यानिमित्ताने मालिकेतील कलाकार मंडळी विविध यूट्यूब चॅनलशी संवाद साधत आहे. सेटवरची मज्जा आणि बऱ्याच गोष्टी सांगत आहे. नुकताच संगीत सोहळ्यानिमित्त सागर म्हणजेच अभिनेता राज हंचनाळे यांनी एका एंटरटेनमेंट यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी राजने खऱ्या आयुष्यातील संगीत सोहळ्यातील मज्जा सांगत बायको मालिकेतील संगीताचा लूक पाहून काय म्हणाली याविषयी बोलला. याआधी राजच्या बायकोने म्हणजेच मनीषा उर्फ मॉली डेसवालने त्याच्या कोडी पेहराव पाहून मजेशीर प्रतिक्रिया दिली होती. ती म्हणाली होती की हे घरी घालून येऊ नकोस. आता संगीतमधला अभिनेत्याचा लूक पाहून मॉली काय म्हणाली ते जाणून घेऊया. एका यूट्यूब चॅनलशी संवाद साधताना राजला विचारलं गेलं की तुझ्या हळदीतला कोडी पेहराव पाहून बायको घरी घालून येऊ नकोस असं म्हणाली होती, तर आता संगीतमधला लूक पाहून काय म्हणाली? राज हंचनाळेने मजेशीर उत्तर देत म्हणाला, संगीत सोहळ्यातील पेहराव बघून मॉली म्हणाली की असाच घरी लवकर ये. पुढे अभिनेता त्याच्या खऱ्या आयुष्यातील संगीत सोहळ्याविषयी बोलला. म्हणाला की आमच्या संगीतात एकीकडे कोल्हापुरी गाणी आणि दुसरीकडे हरियाणी गाणी सुरू होती. त्याचं आम्हाला कळत नव्हतं आणि आमचं त्यांना कळत नव्हतं, पण सगळे नाचत होते. त्यावेळी एक वेगळाच माहोल झाला होता. आपल्याला काही अंदाज नसतो की समोरच्याला काय वाटतंय, कोण बघतंय याकडे कोणी लक्ष देत नाही. माझ्या बायकोने मला आता सांगितलं की सेटवर पण तसाच नाच. दहा वेळा इथे कोण बघतंय, तिथे कोण बघतंय असं करत बसू नकोस, असा सल्ला मॉलीने राजला दिला आहे.